नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला बघा ह्या नवीन बटाट्यापासून मस्त रेसिपी बनवून दाखवणार आहे. तर हा नवीन आहे बघा, एकदम असं म्हणतात ना, छान आहे एकदम. असे मोठे मोठे भेटतात. आता ह्यांना काय करते, साल काढून स्वच्छ धुवून कापून घेते. बटाटे बघा मी अशा पद्धतीत कापून घेतलेले आहेत आणि स्वच्छ धुवून पण घेतलेले आहेत. तवा गरम करत ठेवलेला आहे, त्यामध्ये आपण तेल काढून घेऊया. तेल एकदम थोडंसं काढायचं आणि गरम होऊन देऊया. तेल चांगलं बघा कडक गरम झालेलं आहे आणि थोडंसं मी तेल पसरून पण घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आता हे बटाटे आपण सोडून घेऊया. बटाटा बघा ह्याच्यामध्ये काढून घेतलेला आहे आणि गॅस आहे मीडियम. मीडियम गॅसवर आपल्याला ह्याला चांगलं परतून घ्यायचं. मीडियम गॅसवर बघा एक 5 ते 7 मिनिट झालं मी थोड्या थोड्या वेळानं याला परतत आलेली. याला काय जास्त वेळ लागत नाही, लगेच होतो बटाटा हा आणि खूप छान लागतो बरं का. ना का शिजला पण हा, हे बघा. आता ह्याच्यामध्ये काय करणार आहे माहिती आहे का, मसाले काढून घेणार आहे. तर कोणते कोणते मसाले टाकायचे, चवीप्रमाणे मीठ टाकायचे, मिरची पावडर, ही दोन्हीच फक्त टाकू शकता तुम्ही, मीठ आणि मिरची पावडर. मी ह्याच्यामध्ये हळद टाकणार आहे, गरम मसाला पावडर, हा चाट मसाला, एवढं साहित्य मी ह्याच्यामध्ये टाकणार आहे. ते मिक्स करून घेते पहिलं. मसाले मी सगळे एकत्र करून घेतलेले आहेत. गॅस एकदम बारीक करायचा. आणि हा जे होता ना बटाटा, एकच बटाटा एवढा मोठा 250 ग्रॅमचा होता. एकदम बारीक गॅस करायचा, नाही तर आपल्या ह्या मसाला जे टाकल्यात का नाही जळून जाईल. परतून घ्यायचं एक 2 मिनटं मसाल्यामध्ये चांगलं मस्त असं बघा. कोथिंबीर टाकल्यानंतर पण मी बारीक गॅसवर एक 2 मिनटं मी परतून घेतलेलं आहे. झटपट रेसिपी आहे आणि मी खूप साऱ्या झटपट रेसिपी मी टाकत असते. तुम्ही कालची रेसिपी बघितली का, कशी झाली तुम्ही मला कमेंट करून पण नाही सांगितलेलं, आणि ही कशी झाली ही पण सांगा, तुम्ही कशी बनवता ती पण मला कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.